मी बैल घेतल्याच्या पहिल्या दिवशीपासून आम्हाला ना नाना गाडी बसवायची इच्छा होती, पण कसे थोड्याशा काहीतरी अडचणी होत्या पडते मागच्या.
हा बरोबर.
तर तर मला ते कात्र खटावला, पण पप्पा त्याला म्हणले की बाळा बाप दमला तुझा आता करून करून सगळं, तू आता काहीतरी कर लवकर.
अरे वा. हिंदकेसरी सर्जा. शंभू दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं कसं काय काय
कायच केलंय बादल, वाटेगावचं बादल आहे त्यासोबत.
हा चांगली पाहिली गाडी आहे का नाही?
हम्म
अं, त्या दिवशी मथुरा आणि सर्जा कशी कशी पाहिली गाडी, काय सांगाल?
नाही, गाडी चांगली पळाली, कडने बी गाडी चांगली पळाली, पण काय व्हायचं की फॅन फॉलोईंग बैलाची जास्त असल्यामुळे दोन्ही पण पब्लिक असं लाटकच जागा व्हायचं बैलाच्या.
हा हम्म
मग बैला जागेवर पब्लिक असलं की बैल बुजत नाही, पण असं लाटकत पब्लिक आलं की बैल कसं जरा हम्म त्यामुळे भेटत ती ते मथुर काय त्याला फरकच पडत नाही किती पब्लिक असले ती, त्याला सवय नाही पब्लिक.
हा शेवटी जनावर आहे हो शेट, आहे का नाही? अं, ना ना आता गाडीवर बसतील, काय सांगाल कसं काय पहिलं नातं परत जुळून आलं गाडीचं, आहे का नाही? काय सांगाल शंभू दादा?
नाही, आम्ही बैल घेतल्याच्या पहिल्या दिवशीपासून आम्हाला ना नाना गाडी बसवायची इच्छा होती, पण कसे थोड्याशा काहीतरी अडचणी होत्या पडते मागच्या, तर त्या अडचणी आपण दूर केल्यानंतर आता नाना परत बसतात.
हा बरोबर. कसं वाटतंय पण नाना बसल्यापासून परत ती रग परत ती दिसून यायला लागले त्याच्यात, आहे?
नाही बैल बैल तसं मस्तीच करायला लागला होता नाना बसायच्या दोन मैदान आधी, म्हणजे पेडगावपासून बैल परत मस्ती करायला, म्हणजे बैल असं धरून बिरून मैदानाला देत नव्हता, तिथनं बैल गरमच व्हायला लागला, म्हणजे त्याला असं अंगी काय त्याच्या आल्या असं कोणास ठाऊक, पण पेडगावपासून बैल लय चिडगत करायला लागलेला.
हा हा
आता नाना आले, आता नाना म्हणजे कंटिन्यू सुरूच होती काय म्हणजे
शंभू दादा पण एक आहे का नाही की सर जिद्दीसाठी बोलतो त्या दिवशी एक केला बाकी सर्जन आहे का नाही?
एक
दोघांचा पण कमबॅक त्या दिवशी म्हणता येईल.
त्याचा कसा विषय माहिती आहे, तो बैल हा येडा खोपडीले डोक्यात, त्याला जास्त हिनावलं माणसांनी, तो करूनच दाखवणार नाही नाही कुणालाच नाही आजपर्यंत त्या बैलाचा अंदाज आहे ना, म्हणजे ना अक्षरशः मी म्हणतोय की नाना गाडी बसली की नाना त्याचा अंदाज नाही की बैल काय करलं म्हणून कधी, त्या बैलाचा अंदाज आजपर्यंत कुणालाच लागणार नाही, शेवटपर्यंत लागू बी देणार नाही.
हम्म त्याचा अंदाज आपल्याला पण लावता येत नाही शंभू दादा, आहे का नाही? हम्म हम्म नाना काय म्हणले बसल्या परत आहे तसंच स्पीड त्या दिवशी तोंडावर निकाल घेतला बघा.
नाही नानांना, हो नानांना आनंद होतो भरपूर.
हा
आणि काय नानांचा बैलावरती जीव आहे, शेवटी त्यांनी बैल सांभाळला का, प्रत्येका दारात नंदी असतो, शेवटी तो गटाला मार खाऊ दे नाही तर रोज एक करू दे, बैलाचा प्रत्येकाचा प्रत्येक मालकाचा त्याच्या बैलावरती तेवढाच जीव असतो, त्यामुळे
बरोबर बरोबर. हा आता राहुल दादांबर असता, राहुल दादांबर काय काय शिकाय भेटले, एक संयमी माणूस, एक खतरनाक व्यक्तिमत्व म्हणून राहुल दादांना ओळखलं जातं बैलगाडी क्षेत्रातलं.
हो. नाही दादांची मला एकच सांगणे आणि मी पण त्याच ह्याच्यावरती चा म्हणजे चालतोय आता, तर मला चांगला फरक आहे नाही का. दादा म्हणतात की तू उगाच म्हणजे कुणाला हिनवा हिनवी असेल किंवा गाडी मारली की ओरडत जाणे ह्या किंवा म्हणजे तुला तरुण आहे म्हणतात की तुला कळणार नाही ह्या वयात, तू असं कर तसं कर किंवा शांत संयमाने राहा, एकदम चार लोक आहेत त्यांच्याशी गोड बोल किंवा नाही का, म्हणजे कुणाला असं हे करू नकोस, सगळ्यांना आपलं म्हणून राहा. तुझ्यापाशी ही अख्ख्या बघितलं तर म्हणजे जसं मी जिंकलंय असं तू पण जिंकशील, तू उत्मात केला हेडीस पिडीस केला माणसाला तुझ्यापाशी कोण येणार नाही.
आणि ते खरं आहे का शंभू दादा या क्षेत्रात?
शंभर टक्के खरं आहे. म्हणजे जेवढं आपण माणसांना आपलं म्हणून धरू तेवढी माणसं आपल्या बाजूने असतात किंवा सरांच्या बाजूने किंवा आपली फॅन फॉलोइंग अजून वाढती. जेव्हा आपण बैल घेतला तेव्हा म्हणजे सगळे फॅन नाराज झालते किंवा सरांचा बैल सरांच्या नावाने पळणार नाही ह्या तेव्हा, पण बैल आपण घेऊन हे आपण आपल्या स्वभावाने किंवा पप्पांच्या स्वभावाने ही आपण स्वतः जीव परत फॅन फॉलोइंग सगळं कमावलं, ह्याचा आनंद आहे आपल्याला.
बरोबर हो, कारण अं, तुमचे भैया अं, तुमचे वडील म्हणजे भैया झाले, एकदम बोलायला भारी व्यक्तिमत्व आहे ना, माणसांना कळत कळत गेलं, काय बोलाल त्याच्याबद्दल म्हणजे?
हो. नाही, पप्पांचा स्वभाव तसं शांत आहे. म्हणजे कसं आहे की माणूस प्रत्येक माणसाचं काहीतरी त्याच्या मागं काहीतरी त्याचा बॅकग्राऊंड असतं, तेव्हा माणूस इतकं शांत झालेला असतो.
हम्म.
म्हणजे पप्पा पण पप्पांचं पण क्षेत्र तर राहुल सारखंच होतं एकदम, पण हळूहळू हळू एकदम शांत आणि संयमात राहायला लागले.
हम्म. आणि आता एवढा मोठा सर्जाला म्हणजे आता सगळं फोकस इकडे झालं आहे का नाही,
हो, नाही आता लक्ष देत नाही पप्पा कुठं दुसरं कुठं हे असं म्हणजे नको म्हणायचं आपल्याला दुसरं काही हे सोडून.
म्हणजे एक नाद जोपासायचा आणि त्यावर बिझनेस आपला काय असेल ते ना.
हो, त्याचं राहायचं आपल्याला, बाकी काय नाही.
हा, अं, कसं कसं नियोजन राहतील आता? सर्जा एकदम सजवलाय भारी, जरा वेगळाच पॅटर्न गेला का सजवायचा?
हा, त्याचं कसं आहे माहिती आहे का, त्याला म्हणजे जास्त दिवस मी तसाच ठेवत नाही, म्हणजे स्वतः त्याला रंगवतो, कोणाला रंगवून देत नाही.
चेंज करून देता का?
हा, म्हणजे कसं जरा बघाय पण आपल्याला फ्रेश वाटतं आणि माणसाला बी जरा वेगळेपणा पाहिजे, तीस तीस करून मग फ्रेशपणा वाटत नाही पहिला, म्हणजे काहीतरी वेगळं दिसलं ना की जरा आकर्षण वाटतं पहिला.
हा हा, गळ्यात चाळ एकदम सुंदर घातलं, कधी घेतला काय बेंद्राला?
हो, नाही बेंद्राला नाही, आता कातर खडाचं मैदान झालं का त्या मैदानाला घेतलं.
हा, त्या दिवशी कसं फिलिंग होतं बकासूर आणि सर्जाला? मला वाटतं त्याच्या आधी पण माणसाने लय हिनवलं असणारच आहे ना, काय त्या दिवशी काय डोक्यात होतं नेमकं?
हो,
का खाली वाटलं होतं आज एक करतेच गाडी, मला वाटतं सेमीलाच पळायची तशी.
सेमीला गाडीनं जाऊ, सेमी काढला अंतरात, तेव्हा म्हणले की आपण मधनं लागलो की आज आपण इथे एक करायचा.
हम्म. हम्म.
मग मधनं गाडी लागली आणि शेजारी गाडी पण टप होती एकदम, अं, कारुणचं चिक्या आणि कोण होतं शिरसोडीची रायफल होती मला वाटते, ती गाडी टप होती.
हम्म.
मग बैल उजवीनं घातला, बैल काय गाडी पासून देत नाही कधी, म्हणजे रेकॉर्डच आहे आजपर्यंत.
हम्म.
तो पण बैल आता सध्या टॉपलाच पळतोय चिक्या. मग त्या बैला बैल घातला आणि तोंडावर निकाल घेतला.
हो, एकदम सुंदर असा निकाल घेतला.
हम्म.
पण एक आहे का नाही अं, शंभू दादा, की जी जुनी बैल आहेत त्यांना कधीच काय करायचं नाही, कधी काय डोक्यात येईल कधी पळतील त्यांची काय गॅरंटी देऊ शकत नाही का नाही आपण?
हा, त्यांना अनुभव आहे ना क्षेत्राचा.
हा, आपल्याला आहे का नाही?
हा, त्यांना जेव्हा आपण जीव लावतो तेव्हा त्यांच्याशी आपलं जेव्हा बॉन्डिंग जुळतं तेव्हा आपण जे बोलतो त्या मुख्य जनावराला कळत असतं.
हा,
उगाच राहुलबाईंचा मथुर मथुर हा राहुलबाईसाठी पळत नाही, त्यांनी त्यांचे तेवढं ते नाते मथुर कुणाला अंगात शिवून देत नाही, पण पाहिजे येऊन डायरेक्ट बैलाच्या पुढे तरी बैल त्यांना काय करत नाही. की बाबा आपण बोललेलं की बाबा आपलं आता काय सगळं संपत चाललंय, तू कर काहीतरी, मग ते करूनच दाखवतो त्यावेळेस.
तेवढं महत्व. शंभू दादा, तुमचं झालंय कधी असं की सरच्या येताना बोलायचं सरच्या आज आपल्याला करायचंय?
अं, दोन तीन वेळा माझा नाही पण पप्पांनी बोलायला त्यांना ऐकलं. त्यांना शिरंब्याच्या वेळेला पण आपला डाऊनफॉल होता, शिरंब्या जाताना पण म्हणले की बाबा बाळा आता संपलंय आपलं सगळं, लवकर तू काहीतरी कर. त्या बैलाने बैलाने एक केला आणि त्यानंतर मला ते कात्र खटावला पण अं, पप्पा त्याला म्हणले की बाळा बाप दमला तुझा आता करून करून सगळं, तू आता काहीतरी कर लवकर, आपल्याला परत आपलं नाव चर्चेत गेलं पाहिजे.
अरे वा. हम्म.
तिथं कात्र खटावलं बैलाने करूनच दाखवलं आणि एकच केला.
कारण म्हणतात की मनाची एक तार जुळती प्राण्यांची नपली आहे ना शंभू दादा?
शंभर टक्के त्याला आपण जीव लावल्यानंतर त्याला कळतंय ना आपल्याला काय पाहिजे नक्की, आपण त्याला एवढं जीव लावून सांभाळतोय, त्याला बी कळतंय की बाबा ह्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आणि ते करून दाखवतोय.
बेंदूर एक मोठा गेला, त्याच्याबद्दल काय बोलायचं? एकदम सुंदर आणि मस्त एक मोठा पार पाडला शंभू दादा.
हा बेंदूर बावरे आपला थायमन ग्रुपची पोरं सगळी, आणि दादा असेल किंवा ही पोरं सगळी आपल्या तर सगळ्यांनी एकत्र मिळून बेंदूर कसं आहे, हा सण बैलांचा आहे आणि अं, एकत्रित येऊन तो सण साजरा केला पाहिजे प्रत्येक.
हा हा, ते डोक्यात होतं तेव्हा मोठा गेला का सर?
हम्म
एवढी दावे घेऊन का तुम्हाला माहित होती गाण्याचा आवाज आणि पब्लिक.
प्रोटोकॉलच पाळला होता आम्ही, आम्हाला माहिती तो काय करणार आहे आवाजाने. ह्यानी बैलाने खाली उतरावला की जवळजवळ पिकअपच्या उड्या घेतल्या होत्या, त्यामुळे आम्ही दावी लावून होतो त्याला सात आठ दहा लावली होती बरं जवळजवळ.
हा,
पण बैल आला ते शांत, त्याला म्हणलं की बाळा बाबा इथं काय करू नको, माणसं इथं हो बी आहो म्हणजे तो काय करतो त्याचा नियम नाही ना त्याचा, तो काय बी करतोय आवाज आला की त्याला.
तुम्हाला ती भीती होती मैदान हा हा,
त्याला म्हणलं बाबा बाळा काय करू नको, इथं माणसं इथं उगाच काय तर आपल्याला नको. बैल एकदम कार्यक्रम होतो, एकदम शांत थांबला होता, काहीच हल्ला बी नाही बैल जागेवर.
हो ते बघितलं मंत्र लांब जरा ठेवला होता ना.
पण हो पण जागेवर हल जागेवर हलवला की बैल सुरुवातच केली त्यांनी.
अं, बाई काय म्हणले आता परत कधी कसं नियोजन?
नाही काय तो बैल माझ्या घरचाच आहे. मी अं, बाईंना नाही विचारत आणि बैल आणून ह्यावर झोपला तरी बाई मला काय म्हणणार नाहीत किंवा असं, म्हणजे ते एकदम घरचा बैल आहे आपला, जसं ह्याच्या माझ्या मर्जीने सगळं चालतं तसं त्या बैला माझ्या सगळं माझ्या मर्जीने.
त्या दिवशी त्रिकूट तुम्ही जुळवून आणलं ते मस्त एक जुन्या आठवणी बाबा, माणसांच्या मनातलं सगळं जुनं कसं कसं जुळवून आणलं सगळं.
हम्म. कसं आहे माहिती आहे का, ह्या जोड्या म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे की एक एवढ्या घरच्या आपल्या म्हणजे एकदम नातेसंबंधातल्या ग- म्हणजे आपण घरची बैल त्यांना म्हणतोय, तर ह्या जोड्या एकत्र एक दिवशी येणार, तर मग ते विचार करून आपण आणि अं, सरांना एक श्रद्धांजली वाहण्यासाठी आपल्यातर्फे किंवा मग ह्या बैलांना ते एक केला होता ह्या त्रिकुटाने, तर मग त्या हिशोबात आपण ते नियोजन केलं.
सरांचं पण लाव नाव लावलं त्याबद्दल काय बोला, एकदम साप मनाची माणसाचं म्हणलं जातं तुम्हाला बाहेर, खरंच आता काहीच नाही म्हणत आहे ना,
काय ना आपल्याला फक्त गुलाल पाहिजे, त्याला फक्त आम्हाला गुलाल बघायचं, आम्हाला कोणाचं नाव लागतंय किंवा कोणाचं काय होतंय आम्हाला त्याची काही देणं घेणं नाही. सरांचं नाव लागतंय किंवा आमचं नाव पळतोय, आम्हाला फक्त त्याला गुलाल ठेवायचं बस.
सगळं त्यासाठी चालले सर.
सगळं त्यासाठी चाललंय आपलं, आपल्यासाठी काय नाही चाललं. तो बाबा आपलं नाव करतोय, त्याला आपल्याला फक्त गुलाल ठेवायचा.
हा, हे कोण म्हणले हे मदत करतात हा,
तो माझा एकदम म्हणजे जिगरी भावासारखा दोस्त आहे. जे सर्जानंतर सर्जानंतर माझ्यानंतर सर्जाचा कोणाला मारत तर त्याला बैल फक्त त्याला धरून देतो, त्याला नाही तर मला नाही, बैल दुसरं कोणाला धरून देत नाही.
बोला की त्यांचं कशी साथ असते आपली सर्जन? होय, कारण त्या दिवशी बैल कुठल्या तरी मैदानात बैल खाली गेला तर तुम्ही एकटा आणला वर आहे ना, तो तो माणसं लय हँग झाली पण झाली ना त्या दिवशी.
हो <laughs> नाही
सरच्या एका दाव्यावर आणला वर, सरच्या एका दाव्यावर आणला.
नाही बैल काय करत, बैल काल बी एखादा सुटला होता बैल.
हा,
बैल एकदम आवाज दिला की बैल मानवर करून मला उभा राहतो असा धरायला.
फक्त तुमचं बॉन्डिंग आहे म्हणता शंभर दादा, असं नाही कोणी.
हा बस. आणि त्याला बी बैल काय करत नाही अजिबात, म्हणजे त्याचा बी- तो बी काय असं रोज गोट्या नसतो, पण बैल त्याची काय असेल त्याचा ती पण त्याला बी बैल काय करत नाही.
होय का? अशी किती जणांची टीम आहे जी कार्यरत असते?
टीम तशी भरपूर पोरं आहेत आपली गल्लीतली म्हणा किंवा बाहेरची, आणि आता नानांची पण पोरं असतात सगळी, तशी भरपूर टीम वीस पंचवीस जण पोरं आहेत आपली, म्हणजे अं, मैदानात रोजचे एक सात आठ जण तर असतात तर मैदानात बैल.
हा हा, आता नाना बिना सगळे आता करते सगळं बैलांचं आहे ना, तर नानांचे चिरंजीव पण असतात आज बघितलं सोडायला, ते काय सांगाल त्यांच्याबद्दल?
हम्म. हो नाही काय ते पोरांचं पण त्या बैलावरती प्रेम आहे, म्हणजे त्यांचं कुठला घरचा नंदी नसतं, ह्या शेवटी घरचाच प- नंदी आहे.
बरोबर.
आणि आज म्हणजे त्यांची तेज असेल किंवा त्यांच्या जाऊन जी बैल असतात ती कोण नसताना पण ती सगळी आज पोरं आल्यात. आणि नानाला बी काहीतरी काम होतं, नाना सेमीला आहेत ना गाडी आणायला.
नाना कुठं जायचं म्हणजे लेट येणार का नाना?
नाना हा नाना लेट येणार आहे, नानाला काहीतरी काम होतं.
हा,
आणि अमर ड्रायव्हर रोडकर त्यांची बी इच्छा होती सरजा हाणायची, ते म्हणले की हा, तर ते म्हणले की मला म- मंगेश तांदळे त्यांचे नियोजन करतात त्या बादलचे, तर ते म्हणले की अमरला म्हणजे हाणायची गाडी सर्जाची, तर म्हणलं ठीक आहे बघ गट काढून घेऊ दे त्याला, मग नाना सेमीला बसतील.
अरे वा, हो सकाळी हँडली बघितली. हा, म्हणजे असं नेहमी नवीन नवीन ड्रायव्हर म्हणजे सगळ्यांना चान्स पण देताय ना शंभर दादा, असं काय
चान्स देतो. कसं आहे शेवटी त्या बैलावर तेवढं महाराष्ट्राचं प्रेम आहे, आणि म्हणजे एक कोणातरी इच्छा ती इच्छा मारून आपल्याला ते बरोबर नाही वाटत.
नाही, बरोबर आहे की नाही? चालतं शंभर दादा, अशी साथ राहुल्या बैलाला कायम आहे ना.
हो.
शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीस.
धन्यवाद.
तुमचं नाव, आडनाव?
नमस्कार. सुमित दळवी.
सुमित दळे. काय सांगाल शंभू दादाबद्दल?
नाही काय, जीवाभावाचे आम्ही दोघंही एकामेकासाठी पळतो.
हम्म लहानपणाचे मित्र आहे का शंभू दादा?
लहानपणीत नाही आपलं बॉन्डिंग काय असं एक वर्ष दोन वर्ष झाले, पण लय आ- गणेश.
हो
होय, म्हणजे सर्जा आधीपासून बॉन्डिंग आहे आपली.
हा अरे.
हो.
काय सांगाल सर्जाबद्दल आज अं, जी बाह्यांचं नाव गेले, शंभूदादांचं नाव गेले?
नाही, त्याला बी त्याने बी जाणले आमच्यासाठी, त्यासाठी आम्ही करतो.
हा.
आणि आपण घेतला पहिल्याकडे, आपल्याकडे बाजा होता धावणीला, म्हणजे तो बी आपला पळतो नंदी.
हा हा बरोबर.
आजच होता, आता ह्यो घेतला, त्यावेळेसपासून आपलं भरपूर नाव झाले.
हा
नाही काय एवढंच.
ही जी शंभूदादा नाव भेटते, नावासाठी माणसं धडपडतात का हो शंभूदादा, खरं आहे का नाही? तुम्हाला तर मला वाटतंय म्हणजे बैल घेतला, एवढी मोठी खरेदी झाली, एकदम ग्लॅमर भेटलं, त्याच्याबद्दल काय बोलणार?
नाही, भरपूर आनंद आहे आपल्याला, कारण की माणसं माणसांचे म्हणजे पिढ्यानं पिढ्या गेल्या ह्या नावासाठी.
आणि जन्म एकदाच आहे, त्यात एकदा तरी नाव झालं पाहिजे है ना?
जन्म एकदाच आहे. हो, म्हणजे ह्या आयुष्यात येऊन अं, नुसते पैसे कोण निघून आज आम्ही करोडो रुपये कुठे गुंतवले असते तर एवढं आपल्याला यश नसतं, पण त्यासाठी एकसष्ट लाख आपण घालले ना आपल्या महाराष्ट्रावर, म्हणजे ज्या दिवशी घेतला त्याच दिवशी नाव झालं.
नाही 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 फक्त गुलाल आहे का नाही? चालतंय, शुभेच्छा पुढच्या वाटचालीस.